हे प्रभू, तुझे रक्तमोल कधी न संपणार. देवाचे
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 146व्या स्तोत्राच्या 7व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, तो छळलेल्यांचा न्यायनिवाडा करीतो, भुकेलेल्यांस अन्न देतो, परमेश्वर बंदिवानांस मोकळे करीतो. बंदिवान म्हणजेच बंदी, कैदी, बंधक अथवा गुलाम. बंदिवान बनण्याची विविध कारणे असू शकतात. गुन्हा, अपराध अथवा नियमभंग करणाऱ्यांस बंदी, कैदी अथवा बंधक म्हणून ताब्यात घेतले जाते. युद्धात पराभूत झालेल्यांसही बंधक किंवा बंदिवान म्हणून घेऊन जातात. त्याचप्रमाणे आर्थिक परिस्थिती किंवा कमी लेखल्या गेलेल्या समाजात अथवा गुलामाच्या घरात जन्म घेतलेला व्यक्ती देखील बंधक अथवा गुलाम म्हटला जातो. बंदिवानांस सोडविण्यासाठी मध्यस्थ किंवा योद्ध्याची गरज असते. त्याची सुटका करण्यासाठी एकतर खंडणी द्यावी लागते किंवा बंदिवान करून ठेवणाऱ्याशी लढताना प्राणाची बाजी लावावी लागते. स्वतंत्रतेच्या बढाया मारणारा मनुष्य खरे तर सैतानाचा बंधक आणि गुलाम झालेला आहे. देवाचे वचनात यशया 5:13मध्ये देव म्हणतो, माझे लोक अज्ञानामुळे बंदिवासात गेले आहेत. तर यहेज्केल 39:23मध्ये म्हटले आहे, लोक आपल्या दुष्टतेमुळे बंदिवासात गेले. म्हणजेच बंदिवासात जाण्याची मूळ कारणं आहेत अज्ञान व दुष्टता. आजही सैतानाचा धूर्तपणा ओळखण्यात अपयशी झालेला मनुष्य अज्ञानामुळे दुष्ट सैतानाच्या जाळ्यात अडकलेला आहे. मनुष्याचा कल देखील दुष्टतेकडे असल्याने तो भयंकर अशा गुलामगिरीत अडकत चालला आहे. तो नानाविध व्यसने, लबाडी, चोरी, द्वेष, भ्रष्टाचार, अत्याचार, खून, बलात्कार, अनैतिकता, क्रूरता, मूर्तिपूजा, अनिष्ट परंपरा यांचा गुलाम झाला आहे. परमेश्वराची इच्छा आहे की मनुष्याने पाप व सैतानाच्या बंदिवासात अडकून राहून नाश पाहू नये. म्हणूनच मनुष्याच्या मुक्तीसाठी मध्यस्थ म्हणून प्रभू येशू ख्रिस्त भूतलावर आला. त्याने वधस्तंभावरचे मरण स्वीकारून सर्वांसाठी मुक्तीचे मोल देऊन स्वतःला वधस्तंभावर दिले. त्यासाठी निर्दोष व निष्कलंक असे मौल्यवान रक्त सांडिले. त्याने सैतानाशी लढाई लढून त्याच्या पुनरुत्थानाद्वारे सैतान, मरण व कबर यांस पराभूत केले व मनुष्याची अनंतकालिक मरणातून सुटका केली. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर, त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवितो त्याला पाप व त्याचा परिणाम मरण यांपासून मुक्ती मिळते. म्हणूनच म्हटले आहे, देव बंदिवानास मोकळे करीतो. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्याद्वारे मुक्ती मिळवण्यास परमेश्वर आपल्यालाही सहाय्य करो. धन्यवाद.